महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांचं भारतीय जनता पक्षात स्वागत केलंय. दरम्यान, धुळे तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी मी आमदार कुणाल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून भारतीय जनता पक्षातील आगामी वाटचालीसाठी त्यांनी वेळोवेळी त्यांनी यावेळी शुभेच्छाही दिल्या आहेत. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत माजी आमदार कुणाल पाटील यांचा भाजपा पक्षात विराट शक्ती प्रदर्शन करीत मातब्बर नेत्यांच्या उपस्थितीत जल्लोषात प्रवेश झालाय. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या प्रवेश सोहळ्यानंतर माजी आमदार कुणाल पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस तसेच इतर महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांची वरळी येथील भाजपाच्या महाराष्ट्र राज्य परिषद अधिवेशन कार्यक्रमात भेट घेतली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी माजी आमदार कुणाल पाटील यांचे भारतीय जनता पक्षात प्रवेशाबद्दल स्वागत केले. नामदार देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की धुळे तालुका व खानदेश विकासाचे ध्येय घेऊन काम करणारे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रत्येक विकास कामात मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट घेताना त्यांचा सत्कार केला. तसेच मुख्यमंत्र्यांनीही माजी आमदार कुणाल पाटील यांचा सत्कार करून भारतीय जनता पक्षात स्वागत केले. दरम्यान, माजी आमदार कुणाल पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज उदयनराजे भोसले, राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचीही भेट घेतली आहे. यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे मंत्री नामदार जयकुमार गोरे, बाजार समितीचे सभापती साहेबराव खैरनार, माजी उपसभापती योगेश पाटील, संचालक विशाल सैंदाणे, खरेदी विक्रीचे संचालक पंढरीनाथ पाटील, संचालक बापू खैरनार, ज्येष्ठ नेते गोकुळसिंग राजपूत, गणेश गर्दे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.